हाय सर्वांना, शुभ सकाळ. कशा आहात मंडळी? मजेतच ना? मजेतच असायला हवं. तर तुम्हाला मी आज नेहमीप्रमाणे रुटीन, माझं daily routine दाखवणार आहे दिवसभराचं. चला तर मग सुरू करूया.
थोडा टाईम होतं म्हणून सकाळी सकाळी थोडं बाहेर फिरून घेतले. थोडं फिरलं तर अजून फ्रेश वाटतं. लगेच कामाला लागले. भाजी करायची होती दोडक्याची. दोडके घेतले दोन, दोन कांदे घेतले, ते कट करून घेतले. कढाई ठेवली, तिक्या कांदा वगैरे टाकून घेतला. कांदा चांगला कडू द्यायचा, थोडा लालसर झालं की त्याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचा. लसूण पण थोडं लालसर झालं की त्याच्यामध्ये मग लगेच कोथिंबीर टाकायची थोडी. पुन्हा मग लगेच आपले मसाले टाकायचे. मसाले टाकणं झाल्याच्यानंतर थोडं गॅस बंद करून दोडके टाकायचे. दोडके चांगले परतून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं. वाफ द्यायची एक. पुन्हा वाफ देऊन झाल्याच्यानंतर मग पाणी टाकायचं, म्हणजे भाजी लवकर शिजते आणि चांगली पण शिजते आणि चांगली पण होते. पाणी टाकून थोडं हलवून घ्यायचं. हलवून घेऊन पुन्हा परत अजून झाकून ठेवायचं. लगेच मग मी पीठ चुरून घेतले चपात्यासाठी. पीठ चुरणं झाल्याच्यानंतर पोळ्या टाकल्या, पोळ्या करून घेतल्या. पोळ्या पोळत होते म्हणून चाकू घेऊन लवकर उलतीला मला खूप पोळतं. पोळ्या केल्याच्या नंतर मग हे मनामध्ये होतं की दोघं पण उठतात, एवढ्या पोळ्या होतील की नाही असा विचार करत होते. हां, कसं तर माझ्या पोळ्या झाल्या. त्यांनी दोघं पण, श्रेयांश आणि श्रेष्ठ दोघं पण उठले नव्हते. मग पोळ्या करून घेतल्या. पोळ्या करणं झाल्याच्यानंतर लगेच भाताचं कुकर लावून घेतलं. थोडं भात ठेवले श्रेष्ठला, चिकट दोघं पण खाते तर म्हणून कुकरमध्ये थोडं ठेवले. लगेच मग मटकी घेतली भिजू घालायला. मटकी भिजू घातली. मटकी भिजू घालून बाजूला ठेवली. लगेच दुसरी जी मोड आलेली मटकी होती तिला फोडणी देऊन घेतलं. जिरे, कांदा, लसूण टाकून फोडणी द्यायचं. फोडणी देऊन घेतले. कांदा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा. मीठ मिरचू टाकले. मीठ मिरचू टाकल्याच्या नंतर थोडं त्याला पण थोडं कडू द्यायचं. कडणं झाल्याच्या नंतर लगेच आपली मटकी टाकून घ्यायची त्याच्यामध्ये. मटकी आज खूप जास्त होती, कारण आई आल्या होत्या, त्याच्यामुळं मी बरीच मटकी भिजू घातली होती. दोघा तिघाला बस होईल अशी होती. मटकी करून घेतली. मटकी करून घेतल्याच्या नंतर ते दोघं उठले होते, आवाज देत होते, मम्मा ये, मम्मा ये म्हणून. श्रेष्ठ रडत होता. तसं जल्दी जल्दी <laughs> हलवून घेतले आणि पाणी टाकून झाकून ठेवून टाकले. लगेच मग त्याला दूध ते दिले. मग खूप साफसफाई करायची होती, धूळ होती, साफसफाई करून घ्यावं म्हणलं. फ्रीज ते साफ केलं, सगळीकडे धिंगाणा होता, आवरून घेतलं. दोघं पण दूध पिऊन झोपले होते, अजून कोणी पण उठलं नव्हतं. मग सगळं क्लीन केलं. तोपर्यंत आई चहा केल्या, चहा घेतल्या मी आईने. मग क्लीन केल्याच्या नंतर बघा असं वाटत होतं. आधी कसं वाटलं, आता एकदम फ्रेश वाटत होतं. खाली गादी टाकूनच ठेवावं लागतं, कारण त्यानं झोपीमध्ये खाली पण पडते आणि आम्ही मावत नाही, म्हणून खाली पण टाकून ठेवलं. लगेच मग स्वयंपाकाचं ताट, सॉरी जेवणाचं ताट मांडून घेतलं. जेवणामध्ये चपाती, भात, मुरकुल असं काही होतं. मी आई जेवायला बसलो. जेवण झाल्याच्या नंतर मग थोडं श्रेष्ठला बाहेर घेऊन गप्पा मारलो.
काय केलं? Aunty, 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 क्या कर रहे बेबी?
लगेच संध्याकाळच्या जेवणामध्ये भाकरी करून घेतल्या. भाकरी आणि भेंडीची भाजी केली. भेंडीची भाजी खूप मस्त झाली होती, वास छान येत होता. लगेच मग ताट मांडून घेतलं, देवाला दाखवलं. मग थोडा टाईम होता, श्रेष्ठसोबत खेळले. गुड नाईट, झाली रात्र.